त्याच्या आधी मी आपल्याला सांगू शकतोय सांगू इच्छितो की आपण आपलं कार्य, आपलं सर्वांचंच कार्य आपण म्हणूया, आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यातून स्फूर्ती घेतो आणि त्या स्फूर्तीतून आपलं कार्य चालू राहतंय असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी आयुष्यभर अन्यायाविरोधात जो लढा दिला तो लढा फार महत्त्वाचा ठरला आणि म्हणून लढा द्यायचा, अन्यायाविरोधात लढा द्यायचा आणि त्यासाठी लागला तर संघर्ष करायचा, याची शिकवण आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेली आहे. आणि त्याच्या धर्तीवर आपले सर्व सर्वांचे विचार असतात, हे मी आपल्याला आपल्याला सांगू इच्छितो. नंतरच्या काळामध्ये जेव्हा समाज जरा विखुरला होता, इकडचं तिकडचं वातावरण इथं कोल्हापुरात आलं आणि बघता बघता हा समाज पूर्ण आपला विखुरला गेला आणि चुकीच्या दिशेने थोडाफार जाऊ लागला. तेव्हा आपल्यामध्ये महात्मा फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारखे महान व्यक्ती आपल्या पुढे आले, समाजामध्ये आले आणि त्यांनी एक नवीन दिशा आपल्याला सर्वांना दिली. विशेषतः राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचं कार्य जर पाहिलं तर समतेसाठी जो त्यांनी केलेलं कार्य, सगळ्यांना आपल्या बरोबर घेऊन जाण्याचं त्यांचं धोरण हे फार महत्वाचं ठरलंय. आजही ते फार महत्वाचं आहे. म्हणून आपण नेहमीच पाहतो बघतोय की आपल्या भारतामध्ये आज जे ध्रुवीकरण करायचा जे प्रयत्न चालू आहे ते त्याच्या विरोधात आपलं सगळ्यांचं कार्य राहू शकतंय. आपल्याला ध्रुवीकरण होऊ द्यायचं नाही, आपल्याला सर्व समाजाला एकत्र घेऊन आपण पुढे जायचं आहे आणि त्याच्यातच मानवता आहे. मानवताशिवाय, समतेशिवाय मानवता नाही हे आपल्या लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून आज आपल्यामध्ये शाहू महाराजांनी जेव्हा आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य ओळखलं आणि बाबासाहेबांचं कार्य ओळखून ते झाले साधारण एकोणीसशे वीसच्या आसपास, पण अठ्ठावीस एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंत बाबासाहेबांनी आपलं संविधान तयार केलं. संविधान त्यांनी आपल्याला दिलं, म्हणजे त्या संविधानात संविधानामध्ये खऱ्या अर्थाने असं संविधान आहे ते की लोकांनी लोकांसाठी अर्पण केलेलं संविधान आहे. म्हणजे त्याचा अर्थ काय होतोय की आपल्यामध्ये लोकशाही आहे. लो लोकशाही हे आपल्या संविधानावर अवलंबून असते आणि त्याच्यामुळे आज आपण इथं आपल्या एकमेकांशी संवाद इथं साधू शकतोय. तुम्ही इथं या मिरजकर तिकटीला इथं बसू शकताय आणि मी तुमच्याशी बोलू शकतोय. कदाचित हे संविधान असतं, एकाधिकारशाही असेल किंवा हुकुमशाही असेल तर कदाचित ही परिस्थिती आपल्या भारतामध्ये राहणार नाही. या संविधानाच्या माध्यमातून आपल्याला अनेक अधिकार मिळाले आहेत. त्यातला एक मुख्य अधिकार म्हणजे निवडणुकीचा, आणि या निवडणुकी आपल्यामध्ये सातत्याने वेळोवेळी आपल्या योग्य वेळेस झाल्या पाहिजे याचा प्रयत्न मात्र आज कोण करत नाहीये. किरकोळ कारण दाखवून, किरकोळ कारण सांगून या जसं कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुका असो किंवा पुणे महानगरपालिका किंवा कुठल्याही भारतात महाराष्ट्रातल्या त्या सगळ्या निवडणुका निवडणुका किरकोळ कारणास्तव त्यांनी पुढे ढकलल्या. किरकोळ कारणास्तव म्हणजे फक्त कोर्टाचं काहीतरी हे करून कारण सांगून त्याच्यावर लक्ष न देता, त्याच्यावर त्याच्यावर पर्याय न काढता त्यांनी असं पुढे ढकलायचे चालू चालू केलेलं आहे. कदाचित अशी वेळ येऊ शकते पुढे मागं की आपलं विधानसभेचं विधानसभेची निवडणूक सुद्धा ते लवकर घेतील का नाही हे सांगता येणार नाही, अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. पूर्वी तशी परिस्थिती निर्माण एकदा झाली होती. अशा तऱ्हेने आपल्याला जे आज आपण सगळे गोळा झालो आहे ते प्रथम आपल्याला ठरवायचं आहे की आपल्याला लोकशाही पाहिलं आहे का हुकुमशाही पाहिलं आहे. तर मला असं वाटतंय की आपण जे सर्व इथं उपस्थित आहात त्यांना सर्वांना लोकशाही पाहिलं आहे. बोला, लोकशाही पाहिलंय काय? दोन्ही हात वर करा. हा, तर लोकशाहीच्या लोकशाहीसाठी आपण तयार आहात आणि लोकशाही आपलीच आहे. आपल्या जनतेची जनतेची शाही म्हणजेच लोकशाही, आणि जनतेच्या पासूनच आज या खेपेला मला उमेदवारी मिळालेली आहे आणि उमेदवारी जनतेची म्हणून मी आज आपल्या पुढे आज इथं उभा आहोत. आपल्यामध्ये अनेक गोष्टी सांगितल्या जातात की गेल्या पंचा गेल्या पहिल्या स्वातंत्र्य प्राप्तीनंतर पहिल्या पासष्ट वर्षामध्ये काही झालं नाही आणि जे काही उन्नती प्रगती जी झाली ती सगळी फक्त या गेल्या दहा वर्षात झाली. हे बिलकुल खोटं आहे, सपशेल खोटं आहे, हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. आता शाहू महाराजांनी जरी राधानगरीचं धरण बांधलं असेल एकोणीसशे दोन पासनं सुरू एकोणीसशे आठ पासनं सुरुवात करून, तरी दूधगंगेवरचं धरण आणि काळमावाडी आणि वारणेवरचं धरण, याच्या कोयना धरण असे आणि पंजाबमध्ये आपला भाक्रा नांगल धरण हे सगळे काँग्रेसच्या कारकिर्दीतच बांधले गेले. म्हणजे सगळं खऱ्या अर्थाने याचा विकासाचा पाया या काँग्रेसच्या कारकिर्दीमध्ये आपल्या पुढे ठेवला गेला आहे. आणि एक सुद्धा आता या दहा वर्षात मोठं धरण नाही आहे आणि एक सुद्धा अणुभट्टी नाही आहे ज्याच्यात आपला भरपूर वीज मिळती आहे, ती सुद्धा एक सुद्धा या दहा वर्षात तयार झालेली नाही आहे. अशी परिस्थिती आहे आपल्यामध्ये. आता आपल्या कोल्हापूरसाठी थेट पाईपलाईननी पाणी आणलंय. पाणी आण आणल्याबद्दल मी आपल्या माजी मंत्री आणि आमदार श्री बंटी पाटील यांनी मोठा प्रयत्न केला. इतरांनी केला असेल नाही असं नाही, पण सगळ्यात जास्त मोठा प्रयत्न त्यांचा झाला आणि त्याच्यामुळे आपल्या कोल्हापूरपर्यंत आज थेट पाईपलाईनने पाणी आलंय. वितरण मात्र अजून सुधारलं पाहिजे, जेणेकरून सर्वांना भरपूर आणि मुबलक आणि चांगलं पाणी मिळेल याकडे लक्ष देण्याची गर गरज आहे. क्रीडाच्या क्षेत्रात जर पाहिलं तर आपल्याला क्रीडांगण क्रीडांगण आपले फार कमी पडतात. फुटबॉलमध्ये तर सगळा भार शाहू स्टेडियमवरच येतोय आणि तसेच शाहू स्टेडियमसारखे आणि एक दोन जर स्टेडियम जरी नसतील तरी क्रीडांगण जरी तयार झाले तरी पुष्कळ चांगली प्रगती आणि होऊ शकते. फुटबॉलमध्ये अनेक फुटबॉलपटू तयार होऊ शकतील. त्यांनी निश्चित ठेवावं लागेल. काँग्रेसने काँग्रेस शासन जर येणार असं आपण म्हणतोय तर त्यांच्या माध्यमातून सुद्धा आपल्या या महागाईवर नियंत्रण ठेवण्यामध्ये मोठा उपयोग होणार आहे. कारण आज आपण बघतोय की बेछूट घोडा जसा घोडा मोकळा जसा सोडला आपण, त्याला लगाम लावला नाही लगाम लावला नाही तर किती जोरात पळतोय, त्याप्रमाणे आपली महागाई वाढतच चालली आहे. त्याला त्याला नियंत्रण काही नाही. तर महागाईला नियंत्रण ठेवणे हे जनतेच्या दृष्टिकोनातून, सर्वांच्या दृष्टिकोनातून, विशेषतः स्त्रियांच्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाचे ठरेल. कारण आपण पाहतोय की आपल्या बघता बघता आपल्या सिलेंडरचा दर दहा वर्षामध्ये किती वाढला, चारशे चारशेच्या आत होता असं समजतंय, तो आता जवळजवळ हजाराच्या वर गेला आहे. म्हणजे दहा वर्षात अडीच पट होऊन गेलेला आहे. अशा तऱ्हेने बेछूट महागाई जर वाढत राहिली तर उपयोग नाही.
आपल्या शहरामध्ये पूर्वी हायकोर्ट होतं. आपल्या अजून आपल्या हायकोर्टची बिल्डिंग अजून आपल्याकडे आहे कोल्हापुरात. आणि आता अनेकांची मागणी आहे की हायकोर्ट सुद्धा इथं परत झालं पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला अनेकांना सारखं सारखं मुंबईला वगैरे जायची आवश्यकता पडणार नाही आणि ती मोठी सोय होणार आहे. तर हायकोर्ट जरी इथं नाही झालं तरी मला वाटतं सर्किट बेंच तरी किमान झालं पाहिजे. पूर्वीसारखं हायकोर्ट जरी नाही झालं, जे राजाराम महाराजांनी सुरुवात केली होती तसं नाही जरी झालं तरी सर्किट बेंच होणे अत्यंत गरजेचं आहे. तसेच दळणवळणाचे प्रश्न मोठे आहेत अजून. आपले एअर टेक आपली एअर कनेक्शन सुधारले पाहिजे, रेल्वे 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 स्टेशन सुधारले पाहिजे, मॉडर्न झाले पाहिजे आणि स्वच्छता त्याच्यामध्ये ठेवण्याच्यासाठी प्रयत्न केला जाईल, अशा तऱ्हेने केलं पाहिजे. आणि जर एअर कनेक्टिव्हिटी चांगली झाली तर निश्चितच इथं आपल्याला I T hub I T हबसारखं काहीतरी नवीन एक इथं प्रयोग प्रयोग करून इथं सुरू करता येईल. सगळ्यांची मागणी आहे. मी फिरून बघितलं सगळीकडे की I T hub एक इथं कोल्हापुरात झाला पाहिजे, जेणेकरून कोल्हापूरच्या लोकांना इथल्या इथंच रोजगार मिळू शकेल आणि तो पुण्यामध्ये जाऊन तेवढाच मिळवला तर त्यापेक्षा इथं कोल्हापुरात त्यांना तो जास्त परवडणार आहे. तर I T हबची एक मोठी आवश्यकता आहे असं मला वाटतं. त्याचबरोबर पर्यटन पर्यटन सुद्धा एक सुधारलं पाहिजे. पर्यटनाची सुद्धा त्याला प्रोत्साहन दिलं तर चांगलंच राहील आणि देता येणार आहे, देण्यात देता येण्यासारखी गोष्ट आहे. आणि शेवटी आपल्या हे शिवजी छत्रपतींचं कोल्हापूर आहे, शाहू महाराजांचं कोल्हापूर आहे. इथं अनेक लोक भर सैन्यामध्ये भरती होतात, पण ते आता अलीकडच्या काळामध्ये अग्निवीर पद्धत एक नवीन या या शासनाने काढली आहे. अग्निवीर पद्धत ही फार चुकीची आहे, बिलकुल चुकीची आहे. कारण आपण अठरा वर्षाचा एक युवक जेव्हा कामाला लागतोय, अठरा वर्षाचा युवक कामाला लागला की तो बावीस वर्षाचा असताना तो रिटायर होतोय आणि तो रस्त्यावर फेकला जातोय. त्यापेक्षा आपली जुनी पद्धत बरी होती, ज्याच्यामध्ये काही फेरफार करून आपल्या जुनी पद्धतीने सैन्य भरती जर झालं तर निश्चित चांगलं होणार आहे. आणि तो काँग्रेसचा त्यांचा काँग्रेसचाही तोच विचार आहे. अशा तऱ्हेने आपल्या कोल्हापूरचा विकास, एक एकंदरीत सर्व सर्वांगीण विकास, रस्ते असो, रस्त्यांचे कामं असो किंवा पाण्याचे प्रश्न असो किंवा काही अशा प्रश्नांमध्ये जे काही असतील, तर आता मला वाटतं आपल्या संपर्क साधण्याचा विषय इथं कोल्हापुरात येत नाही, कारण कोल्हापुरातल्या कोल्हापुरात संपर्क साधा साधण्यात काहीच अडचण नाही आहे. मालोजीराजे आणि त्यांचे सर्व सहकारी वगैरे ते नेहमी आपल्याला उपलब्धच राहणार आणि मी सुद्धा निश्चित राहणार, त्यात काही प्रश्न नाही. आणि म्हणून आपल्या संपर्काचे प्रश्न थोडेसे ग्रामीण भागात होते, ते सुद्धा मी ठरवले की तिथं काही ठिकाणी जसं राधानगरी सारख्या ठिकाणी एक वेगळं कार्यालय सुरू करून त्यांच्या लोकांचे प्रश्न तिथल्या तिथं सो सोडवायचे, जेणेकरून त्यांना इथं एवढ्या लांब यायची आवश्यकता पडू नये. अशा तऱ्हेने अशा तऱ्हेने आपलं सर्वांचं कार्य चालू राहील आणि सर्व आपण एकत्रित काम केलं तर त्यामध्ये ताकद निर्माण होते. सगळे पक्ष आपल्याबरोबर आहे, शिवसेना पक्ष आहे, आणखीन इतर सर्व पक्ष आहेत, अनेक पक्ष आहेत आणि तिथे त्या पक्षांची मिळून एक महाविकास आघाडी झाली आहे आणि महाविकास आघाडी परत इंडिया आघाडीच्या अंतर्गत काम करते. म्हणून इंडिया अंतर्गत आघाडीचं सुद्धा कार्य चांगलं होईल यात काही शंका नाही. त्या त्याचप्रमाणे महाविकास आघाडीचे भवि भविष्यात कार्य चांगलं होईल, त्यांचा काही त्याच्यातही काही मोठा प्रश्न आता दिसत नाही आहे. तरी पण आपण प्रयत्न केल्याशिवाय थांबू नये. प्रयत्न आपल्याला आता प्रयत्न करायचा आहे म्हणजे जास्तीत जास्त खासदार आपल्या विचाराचे निवडून आणायचे आहेत आणि त्यामध्ये मी एक आहे असं मी समजतो.